धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी लातूरमध्ये गेल्या 6 दिवसांच्या पासून आपल्या समाज बांधवांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि या आंदोलनाचा कणा म्हणजे महाराष्ट्र विकास आघाडीचे मुख्य महासचिव माननीय श्री ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे साहेब, ते स्वतः आता या आंदोलनस्थळी आहेत. आपण त्यांच्यासोबत या सर्व विषयावरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत. येचाळे साहेब, तुम्ही व्यवसायानं वकील आहात. वकील असून तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्षण फेटाळलेलं आहे, तरी देखील तुम्ही हे आंदोलन उभा केलेलं आहे.
आरक्षण फेटाळण्याचं नेमकं कारण काय याचा जेव्हा आम्ही शोध घेतला तेव्हा हायकोर्टाने जे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एका कुटुंबातील जिल्हारी कुटुंबातील 6 लोकांना STचं प्रमाणपत्र धनगर असून सुद्धा धनगड अशी खाडाखोड करून त्यांनी त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र गृहीत धरलं आणि कोर्टाने निकाल नेमकं त्याच्या आमच्या बाजूने येणारा निकाल हा विरोधात गेला. तसं पाहायला गेलं तर सबंध महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची धनगड नावाची जात अस्तित्वात नाही. फक्त हे डुप्लिकेटपणा आणि ज्या लोकांनी हे प्रमाणपत्र काढलं ते सगळे लोक स्वतःहून अफिडेविट देत आहेत, चौकशीमध्ये सिद्ध झालंय. पण या महाराष्ट्र किंवा देशात येणाऱ्या कोणत्याही सप्ताधीशाला धनगर समाजाला आरक्षण द्यायचं नाही, हा मूळ मुद्दा आहे. याचं कारण काय की धनगर हा 2 नंबरचा समाज आहे महाराष्ट्रात नाही, देशामध्ये 12-13% एकूण संख्या. त्यांना माहीत आहे धनगर समाज हा पिढीजात एक ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला समाज आहे आणि या समाजानं आज तगायत जे काही महापुरुष आमचे होऊन गेले यांनी त्यांनी दाखवून दिलेलं आहे या जगाला की आम्ही व्यवस्थितपणे कसं राज्य करू शकतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरचं उदाहरण घेतलं तर पुण्यश्लोक राजमाता आहे.
सरकारनं तुमची कशी फसवणूक केली ते सांगा. या जातीच्या दाखल्यांच्या आडून तुमची कशा पद्धतीनं फसवणूक केली ते सांगा.
या जातीच्या प्रमाणपत्राच्या आडून सरकारने जे काही करायचं होतं ते वरवर थातूर मातूर कोर्टामध्ये केलं. म्हणतात आम्ही अफिडेविट दिलं, म्हणतात की या ठिकाणी आम्ही अशी टीस नेमली, म्हणतात आम्हाला ह्या समित्या हे काल नेमलेली शिंदे समिती, या शिंदे समिती हे बोगस समिती आहे खरं तर. या समितीचा काही उपयोग नाही दुसऱ्या राज्यात जाऊन कुठलं सर्च करायला लावून यांना कसं दिलं त्यांना कसं दिलं. याच्यापेक्षा महाराष्ट्रात काय करायचंय, महाराष्ट्रात हे 6 एका कुटुंबातले 6 प्रमाणपत्र जर रद्द केले तर निश्चितच सगळा धनगर समाज हा ST मध्ये येऊ शकतो आणि त्यामुळे या महाराष्ट्र शासनानं आजपर्यंत
समिती बोगस आहे. आपण मोठा आरोप करत आहे कसं?
100%. कारण अशा अनेक प्रकारच्या, कारण यापूर्वी बारामतीला जे आंदोलन झालं होतं त्यावेळेस तत्कालीन विरोधी पक्षनेते बीजेपीचे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं, आम्ही असं करू तसं करू. एक जुटीनं सगळा धनगर समाज एका बाजूने उतरला आणि गेल्या वेळेला 14च्या काळामध्ये या सत्तेवर आणलं आणि अशा पद्धतीनं फक्त धनगराला फसवणुकीचं काम या देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. कारण त्यांना माहीत आहे हे करून काय करणार आहेत. मग आम्ही ऐकतो, आम्ही सांगतो, ते ऐकतात आणि मतं पडायचे पडत राहतात. आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं होतं की पहिलं टीस नेमायचं, टीसमध्ये वेळ घालवायचा, त्याच्यानंतर आता शिंदे समिती नेमली. शिंदे समितीनं काय करायचं तर राज्यात जायचं, सर्च करून कुठलं जे प्रमाणपत्र कसं दिलं विचारायचं. अहो ही फसवणूक आहे. मी म्हणतोय धनगर समाजानं आता तरी या ठिकाणी जागा होणं गरजेचं आहे, कारण दर वेळेला दर 5 वर्षालाही फसवतात आणि आता जर परत फसवलं तर आपल्या येणाऱ्या भविष्यातल्या सगळ्या छोट्या मोठ्या लेकरांचं नक्की भविष्य या ठिकाणी उद्ध्वस्त होणार आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो.
नाही, पण उच्च न्यायालयात फेटाळलेलं असताना, सर्वोच्च न्यायालयात फेटाळलेलं असताना आपण जो या ठिकाणी मार्ग सरकारला आणि न्यायालयाला देखील सुचवू इच्छित आहे तो नेमका मार्ग सांगा.
या ठिकाणी हे जे प्रमाणपत्रामुळे आमचं या ठिकाणी खंडपीठ मुंबई हायकोर्टानं विरोधात निकाल दिला. परत आम्ही सुप्रीम कोर्टात एक वकील आमचे गेले होते, पण नेमके कुठल्या ग्राउंडवर जावं हे आमच्या बांधवाला लक्षात आलं नाही. आणि योगायोग सुप्रीम कोर्टाला जे आवश्यक पुरावे होते ते पुरावे आम्ही देऊ शकलो नाही आणि म्हणून या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं ते जरी रिजेक्ट केलं असलं तर आता खास पुरावे आम्हाला मिळालेले आहेत आणि त्या पुराव्याच्या आधारे निश्चितच पूर्वी ज्या संघटनांनी, पूर्वी ज्या व्यक्तींनी व्यक्तिशः हायकोर्टामध्ये लढाई लढली ते सगळे संशोधक, ते सगळे विचारवंत एकत्र येऊन सगळे पुरावे गोळा करून आम्ही परत सुप्रीम कोर्टात जाणार आहेत.
म्हणजे पुनर्विचार याचिका म्हणजे
पुनर्विचार याचिका आम्ही दाखल करून निश्चितच आम्हाला माननीय कोर्टावर भरोसा आहे, माननीय सुप्रीम कोर्ट निश्चित याचा विचार करेल आणि धनगराला न्याय देईल. या ठिकाणी मला एवढंच बोल.
मग तत्पूर्वी ज्यांना बोगस सर्टिफिकेट्स दिले आहेत ते रद्द करावे अशी तुमची मागणी.
100%. पहिला मुद्दा आमचा तोच आहे. महाराष्ट्रात ज्यांनी आणि ज्या संबंधित व्हॅलिडिटी अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी जे प्रमाणपत्र दिलं आणि त्याला व्हॅलिड केलं ते प्रमाणपत्र पहिलं रद्द करायचंय. म्हणजे ऑलरेडी ते प्रमाणपत्र रद्द झालं म्हणजे महाराष्ट्रात धनगर संपला.
महाराष्ट्रातच नाही तसं बंद भारत देशात धनगर नावाचा कुठलाही अस्तित्वात असलेली जात सापडणार नाही. अर्थातच धनगर समाजाला या ठिकाणी ST जायला कुठलीही अडचण नाही. जेव्हा हे रद्द होईल त्यावेळेस आम्ही या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला रेटायला लावू.
तुम्ही अनुषंगानं त्या कुटुंबियांशी काही संपर्क वगैरे साधलेला आहे का, किंवा ज्यांच्याकडे बोगस प्रमाणपत्र आहे त्यांच्याशी काय संपर्क वगैरे?
आम्ही तसं त्यांच्या नातेवाईकाला संपर्क साधला, परंतु त्यांच्या थ्रू असा मेसेज आम्हाला आला किंवा आम्ही काढले, आम्ही धनगरच आहोत, आम्ही ॲफिडेविट कोर्टामध्ये ॲफिडेविट दिलंय की आम्ही धनगर आहेत, आमच्या सवलती आम्हाला मिळत नाही धनगर या जातीनं, म्हणून आम्ही धनगर नावाच्या जातीचा फायदा घेण्यासाठी हे काढलं होतं. आमच्यामुळे एवढं नुकसान होईल आम्हाला माहिती नव्हतं. आणि जेव्हा सरकारने या व्हॅलिडिटी केलेल्या प्रमाणपत्राची चौकशी करायचा प्रयत्न केला त्यावेळी चौकशीचा रिपोर्ट असा आला आहे की जे त्या ठिकाणी शैक्षणिक समिती होती, शिक्षण समिती, त्यांनी सुद्धा म्हटलंय ड त्या ठिकाणी फक्त खोडलंय, रच्या ऐवजी ड टाकलंय आणि त्याच्यामुळे त्यांना त्याचा फायदा मिळालाय. आणि म्हणून या कुटुंबाने मान्य केलंय. वाटलं तर आम्ही 2 दिवसात त्या कुटुंबाला आव्हान करतोय, तुम्ही कोर्टात गेलात, ॲफिडेविट दिलात आणि तुमच्यामुळे सबंध महाराष्ट्रातला धनगर समाज वेठीस धरलेला आहे. म्हणून आपण या बाईटच्या माध्यमातून मी आव्हान करतोय त्या कुटुंबाने स्वतःहून लातूरच्या या आमच्या 2 मल्हार योद्ध्यांना भेटावं आणि येणाऱ्या पत्रकारांना, येणाऱ्या मीडियाला आपण स्पष्ट सांगावं की आम्ही स्वतः धनगर आहेत, आम्ही आमचा धनगड नावाच्या जातीशी काहीही संबंध नाही.
सरकारच्या वतीने काय बोलणी झाली आंदोलकांशी?
आता आजचा 6वा दिवस आहे. मी 6 दिवसापूर्वीपासून आम्ही तसे वेळोवेळी वेगवेगळे निवेदनं सरकार दरबारी दिलेले आहेत. माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पहिल्या दिवशीपासून निवेदन देत आहोत आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी हे निवेदन आम्ही तिकडे पाठवलं असे मेसेज या लातूर शहरातले तहसीलदार, नायब तहसीलदार येत आहेत, भेटत आहेत. याचा अर्थ असा आहे की प्रशासनानं केलेला पाठपुरावा शासनानं गृहीत धरलेला नाही आणि शासन कधीपर्यंत गृहीत धरणार नाही जोपर्यंत हा धनगर समाज झोपलेला होता आता जागा होतोय आणि याची धग गावागावात पोहोचते आहे. ज्या वेळेस काहीतरी नुकसान या महाराष्ट्रात धनगर समाजाच्या उसळलेल्या संताप असलेल्या कार्यकर्त्याकडून होईल त्यावेळेस यांचे डोळे उघडतील, त्यावेळेस मंत्र्याला कळेल, मुख्यमंत्र्याला कळेल आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला कळेल.
पालकमंत्री काय करते?
पालकमंत्री आमच्या इथं नाहीतच आणि पालकमंत्र्याला इथं खरं तर बोर्ड आम्ही लावू आता इथून पुढे तर की पालकमंत्री लातूर जिल्ह्याला नाही, फक्त नावाला पालकमंत्री आहेत दुसरीकडचे आणि नाव इथलं दिलेलं आहे. त्यांचा अर्थार्थी या लातूर जिल्ह्याशी काही संबंध नाही आणि त्यांना लाज वाटत नाही. एवढा मोठा धनगर समाज आहे ज्यांनी त्यांना सत्तेत बसवलंय, त्यांना आपण या ठिकाणी मिळून जाऊन भेटू शकत नाही, त्यांच्या विचारपूस करू शकत नाही, त्यांचं मनोबल वाढवू शकत नाही. लाज वाटली पाहिजे, यांचा धिक्कार आहे.
समाजाचे जे नेते आहेत विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, त्यांनी त्या ठिकाणी या प्रश्नावरती आवाज उठवायला पाहिजे. लातूरमध्ये आंदोलन सुरू आहे, आमरण उपोषणाचा 6वा दिवस आहे, ते कशासाठी गेले तिथं सभागृहामध्ये?
अमोलजी, तुम्हाला सांगायला हरकत नाही, आमच्या समाजाची गेली 70 वर्षापासून खरं तर पहिल्यांदा मी असा आरोप करू शकतो की धनगर समाजात जे आंदोलन करणारे नेते निर्माण होतात ते झालेले नेते फक्त आंदोलनाचा शेवट होतोय का नाही याचा विचार नाहीत करत. आंदोलनामधून मला सरकार कोण जवळ करेल या प्रयत्नात आजपर्यंतचे हे आंदोलक होते. जे जे आंदोलकांनी आजपर्यंत या ठिकाणी आंदोलनाचा अर्धवट सोडून सरकारनं दिलेलं आश्वासन गाजर दाखवल्याबरोबर त्यांनी पटकन त्यांना जिल्हा विधान परिषद असो किंवा एखादा नेता म्हणून ते गृहीत धरतात आणि तिथून पुढे ते सगळं आंदोलन विस्तारलं जातं. हे आमची शोकांतिका आहे.
उद्या जे तुम्ही चक्का जाम आंदोलन पुकारलेलं आहे ते कशा संदर्भात आहे, तुमची भूमिका या संदर्भात काय आहे?
गेली 6 दिवस झाला आम्ही अनेक निवेदनं दिले. तरुणांचा, युवकांचा संताप वाढत चाललेला आहे. अनेक तरुण मला मधून मधून येऊन सांगू लागले, साहेब आम्ही असं करतो तसं करतो, परंतु आम्ही त्यांना थांबवलंय, कारण आम्ही लोकशाही आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या जीवावर, आधारावर आम्ही आंदोलन करतोय. आणि म्हणूनच एखादी 2 दिवसापूर्वी आम्ही परत एक निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना आणि सांगितलं की काही करा, जर का काही घडला अनुचित प्रकार महाराष्ट्रात तर आम्ही किंवा आमचे आंदोलक कुठलेही जबाबदार राहणार नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी
बोला, बोला.
आणि म्हणूनच या ठिकाणी परत आम्ही त्यांना इशारा दिला होता की काल आमच्या लातूर जिल्ह्यातील संबंध आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी ठरवलं की आता आम्ही पहिला स्ट्रोक इथं देणार. पहिला स्ट्रोक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये सकाळी 10 वाजता प्रचंड मोठ्या संख्येनं रस्ता रोको करण्याचं, चक्का जाम करण्याचं या ठिकाणी सर्वांनी मिळून निर्णय घेतलेला आहे. याला जर काही काय म्हणतो आपण त्यांना, गालबोट लागलं, कुठं काही अनुचित प्रकार घडला तर निश्चित याला प्रशासन आणि शासन जबाबदार आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलू इच्छितो.
हिंसक वळण लागलं. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये हे आमरण उपोषण सुरू आहे आणि अहिल्यादेवी होळकर यांना साक्षी ठेवूनच हे आंदोलनकर्ते या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. काही जणांना हाताशी धरून त्यांना बोगस दाखले देण्यात आले आणि त्यांच्या माध्यमातून एक फार मोठं षडयंत्र रचण्यात आलं आणि धनगर समाज त्या षडयंत्राचा बळी ठरलेला आहे. म्हणून जोपर्यंत हे दाखले रद्द होत नाहीत तोपर्यंत आम्हाला ही लढाई जिंकता येणार नाही, असं ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे यांनी सांगितलेलं आहे. कारण त्यांचा या संदर्भातला अभ्यास दांडगा आहे. गेल्या अनेक वर्षापासून धनगर ST आरक्षण अंमलबजावणीसाठी ते सातत्यानं रस्त्यावरची लढाई लढत आहे, सभागृहातली लढाई लढत आहे, स्वतः वकील असल्यामुळे न्यायालयीन लढाई लढत आहेत आणि महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री अण्णारावजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून मतपेटीची लढाई देखील ते लढत आहेत. म्हणून त्यांना या सर्व विषयावरती बोलण्याचा नैतिक अधिकार आहे.
स्वतः ते या सर्व आंदोलनावरती बारकाईनं लक्ष ठेवून आहेत, आंदोलकांना मार्गदर्शन करत आहेत. माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आंदोलन आता पेटलेलं आहे. या आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे. त्यामुळे बघताय काय, सामील व्हा आणि लातूरला लाखोंच्या संख्येने या.
एकच मला सांगायचं आहे, मी कुठल्या पक्षाचा जरी पदाधिकारी असलो तर या ठिकाणी मी समाजाचा पहिला घटक आहे आणि जय मल्हार फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. या नात्यानं या सर्व आमचे बसलेले उपोषणकर्त्यांना एक मनोबल वाढवण्यासाठी माझी भूमिका मी बजावत आहे.
निश्चितपणे धन्यवाद ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. मी पुन्हा पुन्हा आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी येचाळे साहेबांना निमंत्रित करणार आहे आणि त्यांच्याकडून या आंदोलनासंदर्भातली तसेच एकूणच या लढाईसंदर्भातली जास्तीत जास्त माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांची ही पहिली प्रतिक्रिया होत्या, अशा अनेक प्रतिक्रिया तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.